रामकृष्ण हरी मंडळी, हे शेंदुर्णी प्रति पंढरपूर नगरीतील रथाचं घर आहे. रथोत्सव जो येत्या चार नोव्हेंबरला सुरू होणार आहे, त्यासाठी या घराची तयारी आपण करीत आहोत. आणि संतश्रेष्ठ कडोजी महाराज यांचा रथ या ठिकाणी ठेवला जातो. हे ते रथाचं घर आहे. रथ सध्या बाहेर काढून ठेवलेला आहे. वर्षभर रथ आत असल्याकारणाने आतील संपूर्ण भाग हा धुळीने माखलेला असतो. बऱ्याच वस्तू अस्ताव्यस्त असतात. विधी त्या ठिकाणी केल्या जातात आणि त्यासाठी हे घर सुसज्ज केलं जातं. त्यामध्ये बऱ्याच प्रमाणात धूळ असते, भांडी तिथं आणायला लागतात, तिथे स्वयंपाक आम्ही करतो आणि प्राध्यापकपद त्यावेळेस विसरावं लागतं आणि कामात आपलं आपलं राहायला लागतं. त्यासाठी पिंपरी गावावरनं आम्ही भांडे, जे जे साहित्य लागेल त्या पद्धतीने तिथे आणलं जातं आणि अतिशय आनंदाने, म्हणजे तिथले ते दहा पंधरा दिवस कसे निघून जातात ते आपल्यालाही कळत नाही, कारण भगवंताची साथ सोबत असते. जेवणाचा आनंदही आम्ही सोबत त्या ठिकाणी घेत असतो. हे तर आम्ही घरून बांधून आणलेलं होतं आणि मस्त सासूबाईंसोबत आजची न्याहारी म्हणता येईल तिला कडोजी महाराजांच्या घरात, रथघरात आम्ही त्या ठिकाणी केली आणि घर चांगल्या पद्धतीने तयार केलेलं आहे, राहण्याच्या दृष्टीने तयार केलेलं आहे. ते निश्चितच कसं दिसेल ते पुढच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला टाकेल. येत्या चार नोव्हेंबरला रथोत्सव आहे, आपण त्या रथोत्सवाला हजेरी द्यावी. रामकृष्ण हरी.